आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत
श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र.
आणि श्री गजानन ॲक्युपंक्चर संतती केंद्र.
पॅरालिसिस आणि अर्धांगवायूसाठी आता परभणीत उपचार उपलब्ध. 10 वर्षांपूर्वीचा पॅरालिसिस रुग्णही बरा होणार. विना ऑपरेशन उपचार होणार. मणक्यांच्या उपचारात ऑपरेशनची गरज नाही. श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र. ॲक्युपंक्चर तज्ज्ञ डॉक्टर PM Jadhav करणार उपचार. ॲक्युपंक्चरद्वारे लकवा, अर्धांगवायू, दमा, मधुमेह, संधिवात, मान पाठदुखी, गुडघे टाचदुखी, मणक्यांचे विकार, डोकेदुखी, अर्धशिर्षी, ॲलर्जी, जुनाट सर्दी, फ्रोजन शोल्डर, लठ्ठपणा, मेंदू, मज्जातंतू, मांसपेशीच्या विकारावर उपचार उपलब्ध.
श्री गजानन ॲक्युपंक्चर संतती केंद्र केवळ एक भेट आपल्या आयुष्यात आनंद आणेल. लग्नानंतर 10 वर्ष होऊनही संतती न झालेल्यांनाही संतती होऊ शकते. संततीविषयक सर्व उपचार केले जातील.
एक वेळ अवश्य भेट द्या. श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र
आणि श्री गजानन ॲक्युपंक्चर संतती केंद्र,
मराठवाडा हायस्कूलच्या बाजूला, शिवाजीनगर, Parbhani. Mobile 9975512126.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
शिवसेना पक्षप्रमुख तथा माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे हे शुक्रवारी सायंकाळी परभणी जिल्ह्याच्या दौऱ्यावर दाखल झाल्याबरोबर त्यांनी तालुक्यातल्या पिंगळी इथं जाऊन ग्रामस्थांशी संवाद साधला. राज्यातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाईपोटी राज्य सरकारनं 18,000 रुपये हेक्टरी अनुदान जाहीर केलं, परंतु जिल्ह्याला यातून वगळण्यात आले. त्यामुळं जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हेक्टरी 8,500 रुपये एवढीच नुकसान भरपाई देण्यात येते. शेतकऱ्यांना रब्बी हंगामातील पेरणीसाठी 10,000 रुपये देण्याचं जाहीर केलं, तर परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अद्याप याबाबतचा छदामही मिळाला नसल्याची खंत शेतकऱ्यांनी उद्धव ठाकरे यांच्यासमोर व्यक्त केली. या निवडणुकीमध्ये शेतकऱ्यांचं कर्ज माफ करू असं आश्वासन सरकारनं दिलं, परंतु अद्यापही शेतकऱ्यांचं कर्जमाफी करण्यात आलेली नाही, शेतकऱ्यांना अनुदान मिळालं नाही, अशी ठाकरे यांनी यावेळी टीका करत शेतकऱ्यांची सरकारनं माफी मागावी, अनुदान देण्यात यावं, ओला दुष्काळ जाहीर करावा व या अनुषंगानं आपण सरकारवर निश्चितपणे मोठा दबाव आणू आणि सरकारना न्याय मिळवून देऊ असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. यावेळी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, माजी खासदार चंद्रकांत खैरे, आमदार डॉक्टर राहुल पाटील, गंगाप्रसाद आनेराव, महानगर जिल्हाप्रमुख डॉक्टर विवेक नावंदर, रवींद्र पतंगे, अरविंद देशमुख, रवींद्र धर्मे, पंढरीनाथ घुले यांची उपस्थिती होती. वंदे मातरम हे गीत भारतीय स्वातंत्र्य चळवळीचं प्रेरणास्थान आहे. त्यातील देशप्रेम, शौर्य आणि एकात्मतेचा आत्मा आपल्या कृतीतून जिवंत ठेवणं हीच खरी देशसेवा आहे. या गीताच्या प्रेरणेतून प्रत्येकानं देशप्रेमाची भावना जोपासावी. विशेषतः विद्यार्थ्यांनी या गीतातून प्रेरणा घेऊन देशप्रेम आणि प्रगतीचा आधार बनावं असं आवाहन जिल्हाधिकारी संजय सिंह चव्हाण यांनी केलं.
वंदे मातरम या गीताला 7 नोव्हेंबर 2025 रोजी 150 वर्षे पूर्ण होत आहेत. या निमित्तानं आज जिल्हा क्रीडा संकुल इथं वंदे मातरम गीताचं सामूहिक गायन कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमादरम्यान प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या भाषणाचं थेट प्रक्षेपण करण्यात आलं. या कार्यक्रमाला पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर, महापालिकेचे आयुक्त नितीन नार्वेकर, निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी, उपविभागीय अधिकारी उदयसिंह भोसले, उपजिल्हाधिकारी अरुणा संगेवार, अनिता भालेराव, तहसीलदार डॉक्टर संदीप राजापुरे आदींसह विभाग प्रमुख आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. परभणी जिल्ह्यातील होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या पार्श्वभूमीवर महायुतीबाबत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे संपर्कमंत्री नरहरी झिरवाळ यांनी आज परभणीचा दौरा केला आहे. यावेळी त्यांनी जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांची बैठक घेत त्यांच्याशी संवाद साधला. आगामी निवडणुकीतील नियोजन, प्रचार पद्धती आणि मतदार संघनिहाय ताळमेळ याबाबतची सविस्तर चर्चा करण्यात आली. यावेळी जिल्हाध्यक्ष आमदार राजेश विटेकर, महानगराध्यक्ष प्रताप देशमुख, माजी आमदार विजय भांबळे, नंदा राठोड आदींसह पदाधिकारी उपस्थित होते. परभणी जिल्ह्यातील 7 नगर परिषदांच्या सदस्यपदासाठी आणि थेट अध्यक्षपदाच्या सार्वत्रिक निवडणुकांकरिता 2 डिसेंबर रोजी मतदान तर 3 डिसेंबर रोजी मतमोजणी होणार असल्यानं या सर्व नगर परिषदांच्या कार्यक्षेत्रामध्ये 4 नोव्हेंबरपासून आचारसंहिता लागू झाली आहे. निवडणुकीसाठी प्रशासन सज्ज असल्याचं जिल्हाधिकारी संजय सिंह चव्हाण यांनी सांगितलं. जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित पत्रकार परिषदेमध्ये ते बोलत होते. यावेळी निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी, गंगाखेडचे उपविभागीय अधिकारी जीवराज डापकर, नगरपालिका प्रशासन शाखेचे सहा जिल्हा आयुक्त महेश गायकवाड व पत्रकारांची उपस्थिती होती. या निवडणुकीत नामनिर्देशन पत्रासाठी संकेतस्थळ स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीतील उमेदवारांना नामनिर्देशन पत्र व संकेत शपथपत्र दाखल करण्यासाठी राज्य निवडणूक आयोगानं संकेतस्थळ विकसित केलं आहे. त्यावर नोंदणी करून नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुकीसाठी उमेदवारांना नामनिर्देशन पत्र दाखल करता येईल अशी माहिती यावेळी देण्यात आली.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क 9921691008.
राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे चिरंजीव पार्थ पवार यांनी खोटी कागदपत्र तयार करून 1800 कोटी रुपये बाजारमूल्य असलेली शासकीय जमीन 300 कोटी रुपयामध्ये खरेदी केली. तसंच मुद्रांक शुल्कापोटी शासनाला करोडो रुपयाचा चुना लावला आहे. या प्रकरणी प्रहार जनशक्तीच्या वतीनं आज जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत निवेदन देत कारवाईची मागणी केली आहे. तर अजित पवार यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करावी अशी मागणीही त्यांनी केली. यावेळी जिल्हाप्रमुख शिवलिंग बोधने, केशव जाधव, रामेश्वर पुरी, सोनाली खिल्लारे, सुषमा देशमुख, वैभव संघई, सूर्यकांत आगलावे आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
महाराष्ट्र राज्याचे सन्मान्य उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा चिरंजीव पार्थ पवार याने 1800 कोटी रुपयाची शासकीय मालमत्ता विकत घेतली. नियमाप्रमाणे शासकीय जमीन असल्यामुळे ती विकत घेता येत नाही. कर्जमाफीवरून शेतकऱ्याला अक्कल शिकवणारे माननीय अजितदादा जेव्हा त्यांच्या मुलाने शासकीय जमीन हडप केली किंवा हडप करायचा प्रयत्न केला तेव्हा त्यांची नीतिमत्ता कुठे गेली होती? म्हणजे शेतकऱ्यांनी पीक कर्ज भरावं, तुम्ही फुकटचं घेऊ नका, तुम्ही फुकटचं घ्यायची सवय लागली, असले असले अकलीचे तारे तोडण्याची आणि शेतकऱ्यांना अक्कल शिकवणारे माननीय अजितदादा आज त्याच्या मुलांनी जेव्हा हे जमीन हडप करायचा प्रयत्न केला, खोटी कागदपत्र तयार केली आणि शासनाची जमीन हडप केली तेव्हा गप्प काय आहेत? नीतिमत्तेच्या आधारावर माननीय अजितदादा राजीनामा देणार नाहीत आम्हाला माहिती आहे. म्हणून आज आम्ही प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने माननीय जिल्हाधिकारी महोदयांना पत्र दिले आणि एक निवेदन दिले मुख्यमंत्री महोदयांच्या नावाने. आणि मुख्यमंत्री महोदयांना सांगितले की नीतिमत्ता वगैरे काही अजितदादाकडे शिल्लक राहिलेली नाही, ते काय राजीनामा देणार नाहीत, म्हणून त्यांची तात्काळ मंत्रिमंडळातून हकालपट्टी करावी. कारण की जोपर्यंत अजितदादा मंत्रिमंडळामध्ये आहे तोपर्यंत ह्या प्रकरणाची पक्षपातीप्रमाणे निष्पक्षपातीप्रमाणे चौकशी होणार नाही. कारण की तलाट्याकडून एक सातबारा काढायला आम्हाला एक एक महिना लागतो आणि ही बोगस कागदपत्रे, खोटी कागदपत्रे माननीय अजितदादाच्या आशीर्वादाशिवाय निघू शकत नाहीत. ह्या सगळ्या प्रकरणामध्ये अजितदादा आहेत आणि जोपर्यंत हे सगळं काही व्यवस्थित होत नाही तोपर्यंत अजितदादांना मंत्रिमंडळात ठेवू नये अशी आमची ठाम भूमिका आहे.
राज्य शासनानं TET संदर्भात तातडीनं सर्वोच्च न्यायालयात पुनर्विचार याचिका दाखल करावी. 15 मार्च 2024ची सुधारित संच मान्यता शासन निर्णय रद्द करण्यात यावा, तसंच जुनी पेन्शन योजना लागू करावी, सर्व ऑनलाईन कामं रद्द करावीत व राज्यातील सर्व विषय शिक्षकांना पदवीधर वेतन श्रेणी लागू करावी, त्याचबरोबर शिक्षण सेवक योजना रद्द करावी, वस्तीशाळा शिक्षकांची मूळ सेवा सेवा कालावधीमध्ये ग्राह्य धरावी आदी मागण्यांसाठी 9 नोव्हेंबर रोजी दुपारी 12 ते 2 या वेळात महाराष्ट्रातील शिक्षक महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक मध्यवर्ती संघटना यांच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मूक मोर्चा काढण्यात येणार असल्याची माहिती महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक मध्यवर्ती संघटनेच्या वतीनं देण्यात आलेली आहे. निवेदनावर केशवराव जाधव व राजेश सुर्वे, युवराज आंबुरे, सतीश कांबळे आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
यस.
दिनांक 9/11/2025 रोजी सकाळी 12 ते 2 या वेळेमध्ये शासनाने TETच्या निर्णयाच्या विरोधामध्ये आपली रीट याचिका दाखल केली नाही आणि ती दाखल केली नसल्यामुळे शिक्षकांचा एक प्रक्षोभ म्हणून जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर 12 ते 2 या वेळेमध्ये मूक मोर्चाचं आयोजन महात्मा फुले पुतळा परिसर ते जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे. तरी परभणी जिल्ह्यातील तमाम शिक्षक बांधवांना मी असं आवाहन करतो की आपण सर्वांनी या मूक मोर्चामध्ये सहभागी व्हावं.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
पोरजवळा इथं घडलेली एक हृदयद्रावक घटना पुन्हा एकदा ग्रामीण भागातील शेतकऱ्यांच्या गंभीर आर्थिक अडचणीकडे लक्ष वेधून घेते. या गावातील शेतकरी स्वर्गीय गिरमाजी सखारामजी लोखंडे यांनी आर्थिक संकट आणि कर्जबाजारीपणाला कंटाळून आत्महत्या केली आहे. या दुर्दैवी घटनेमुळे संपूर्ण कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. ही घटना समजताच भारतीय जनता पक्षाचे परभणी महानगर जिल्हाध्यक्ष शिवाजी भरोसे यांनी तातडीनं पोरजवळा इथं भेट देऊन शोकाकुल कुटुंबियांचं सांत्वन केलं. त्यांनी कुटुंबाला 25,000 रुपयाची तातडीची आर्थिक मदत सुपूर्द केली. यावेळी भाजपा कार्यकर्त्यांनी उपस्थित राहून कुटुंबियांना आधार दिला. तर भरोसे यांनी शासनाकडे या घटनेची दखल घेऊन या कुटुंबाला शासनाच्या सर्व योजना, विमा लाभ आणि आर्थिक सहाय्य तातडीने मिळावं यासाठी प्रयत्न करणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. जिंतूर शहरातील पठाण मोहल्ला इथं जफर खान पठाण याच्या घरी प्रतिबंधित गुटखा असल्याची माहिती मिळाल्यावरून पोलिसांनी त्या ठिकाणी छापा टाकून कारवाई केली आहे. त्या ठिकाणी आरोपी जफर हा त्याच्या घराच्या छतावरून पसार होण्यात यशस्वी झाला. त्याच्या घरी 2,72,000 रुपयाचा प्रतिबंधित मुद्देमाल मिळून आला आहे. दोन शासकीय पंचासमक्ष जप्तीची कारवाई करण्यात आली असून या प्रकरणी पुढील कारवाई जिंतूर पोलीस करत आहेत. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 118व्या शाळा प्रवेश दिनानिमित्त भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याजवळ आज शाळा प्रवेश दिन साजरा करण्यात आला. यावेळी भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हाध्यक्ष अशोक कांबळे, DI Khedkar, Sunil Pawar, Vishwanath Zodpe, Anand Bherje, Satish Kamble, MM Bharne, Shivaji Bawale, MM Bare, PP Waghmare, Nagsen Hattiyambere, Sunil Kokare, Babasaheb Dhabale, Deepak Pachange, Arjun Salve, Premlata Salve आदींची उपस्थिती होती.
परभणी इथं राष्ट्रवादी काँग्रेसच्या आढावा बैठकीसाठी महाराष्ट्र राज्याचे अन्न व औषध प्रशासन मंत्री तथा परभणी जिल्ह्याचे संपर्कमंत्री नरहरी झिरवाळ यांच्या उपस्थितीत आढावा बैठक संपन्न झाली. या बैठकीत पाथरी येथील डॉक्टर कबीर खान, आमेर खान, आवेज अन्सारी, कैलास चिनके, ज्ञानोबा रसाळ, हर्ष ढवळे, तर मानवत येथील प्रकाश पोरवाल, गिरीश कत्रुवार, संजय बांगर, अंगद पांडे, रामेश्वर दहे यांच्यासह इतर मान्यवरांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये जाहीर प्रवेश केला. याप्रसंगी राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष आमदार राजेश विटेकर, शहर जिल्हाध्यक्ष प्रताप देशमुख, माजी आमदार विजय भांबळे, महिला जिल्हाध्यक्षा भावना नखाते, शहराध्यक्षा नंदा राठोड, अनिल नखाते, अक्षय देशमुख, दादासाहेब टेंगसे, शहाजी देसाई, एकनाथ साळवे, चंद्रकांत राठोड, अंकुश लाड, श्रीकांत विटेकर, पंकज आंबेगावकर, जाकीर भाई, कृष्णा दळणर, रोहन सामाले, किरण तळेकर, दीपक वारकरी आदींची उपस्थिती होती. राज्य निवडणूक आयोगानं निर्देशित केलेली आदर्श आचारसंहिता पूर्णा नगर परिषद निवडणुकीच्या संदर्भामध्ये जाहीर करण्यात आली असून या आदर्श आचारसंहितेचं पालन करावं असं आवाहन पूर्णा तालुका निवडणूक अधिकारी तथा तहसीलदार माधव बोथीकर यांनी आज दुपारी पत्रकार परिषदेत केले. पूर्णा तहसील कार्यालयामध्ये विविध पक्ष संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची बैठक आणि पत्रकार परिषद घेऊन पूर्णा नगर परिषदेच्या निवडणुकीचा कार्यक्रम त्यांनी जाहीर केला आहे. परभणी येथील RP hospital आणि रिसर्च इन्स्टिट्यूटच्या वतीनं पूर्णा तालुक्यातील झिरो फाटा येथून रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांसाठी मोफत बस सेवा सुरू करण्यात आली. या सेवेचा शुभारंभ आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या हस्ते शुक्रवारी करण्यात आला आहे. यावेळी शिवानंद अमृत भारती महाराज, संतोष मासोरे, शिवाजी काळे, गजानन काळे, ओम काळे, व्यंकटेश काळे, दत्तात्रय काळे, माणिक भालेराव, लक्ष्मण भालेराव, अविनाश भालेराव, हनुमान भालेराव, हरिभाऊ कुटे, गणेश कदम, राजू काळे, रमेश धस, रवी खुळे आदींची उपस्थिती होती. येत्या महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025 साठी परभणी महापालिका सदस्यांचं मंगळवारी आरक्षण सोडत कार्यक्रम सकाळी 10 वाजता बी रघुनाथ सभागृह इथं आयोजित करण्यात आल्याची माहिती महापालिका प्रशासनाच्या वतीनं देण्यात आली. महापालिका निवडणुकीतील अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, नागरिकांचा मागास प्रवर्ग आणि सर्वसाधारण महिलांसाठी आरक्षण निश्चित करून सोडत काढण्यात येणार आहे. त्यानंतर 17 नोव्हेंबर रोजी आरक्षणाचं प्रारूप प्रसिद्ध करण्यात येणार आहे. या प्रारूपावर नागरिकांनी हरकती आणि सूचना 24 नोव्हेंबरपर्यंत दाखल कराव्यात असं आवाहन महापालिकेचे आयुक्त नितीन नार्वेकर यांनी केले. भारतीय स्वातंत्र्यलढ्याच्या इतिहासामध्ये सुवर्णाक्षरांनी नोंद झालेला वंदे मातरम हा एकतेचा मंत्र असून त्यामध्ये राष्ट्रनिर्माणाचं सामर्थ्य आहे असं प्रतिपादन पत्रकार प्रसाद जोशी यांनी केलं आहे. वंदे मातरम गीताला 150 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल स्वामी दिव्यानंद महाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेच्या वतीनं शुक्रवारी नेताजी सुभाष विद्यालयाच्या मैदानावर वंदे मातरमचं सामूहिक गायन करण्यात आलं. यावेळी प्रमुख वक्ते म्हणून ते बोलत होते. व्यासपीठावर गटशिक्षणाधिकारी मंगेश नरवाडे, संजय लाड, शिवराज नाईक, Manik Ghatul, PM Kajewad, Anand Nandgaonkar, DB Barhate, Vaman Chavan आदींची उपस्थिती होती. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांना जीवे मारण्याचा कट रचण्यात आल्याची माहिती माध्यमातून पुढे येते. या पार्श्वभूमीवर मनोज जरांगे पाटील यांना Z+ सुरक्षा पुरवण्यात यावी या मागणीचं निवेदन येथील सकल मराठा समाजाच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत आज मुख्यमंत्र्यांना पाठवण्यात आले. मनोज जरांगे पाटील हे न्याय, समानता आणि हक्क यासाठी असलेल्या चळवळीचा आवाज आहेत. त्यांच्यावरील कोणताही कट, कोणतीही योजना आणि कुठलंही षडयंत्र आम्ही यशस्वी होऊ देणार नाही असं निवेदनात नमूद करण्यात आलंय. निवेदनावर किशोर रणेर, बापू कोले, श्रीकांत भोसले, विजय बोंडे, किरण शिंदे, बालाजी शिंदे आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. कुष्ठरुग्णांचा शोध घेऊन त्यांना योग्य उपचार उपलब्ध करून देण्यासाठी राष्ट्रीय कुष्ठरोग निर्मूलन कार्यक्रमांतर्गत परभणी जिल्ह्यात 17 नोव्हेंबर ते 2 डिसेंबर या कालावधीत कुष्ठरुग्ण शोध अभियान राबवण्यात येणार आहे. आरोग्य विभागानं हे अभियान प्रभावीपणे राबवावं अशी सूचना जिल्हाधिकारी संजय सिंह चव्हाण यांनी केली आहे. कुष्ठरुग्णांच्या शोधासाठी आपल्या घरी येणाऱ्या पथकाला नागरिकांनी आवश्यक सहकार्य करण्याचं आवाहन देखील त्यांनी यावेळी केलं आहे. पिंपरी रोहिला या ठिकाणी मारहाणीत मृत्यू पावलेल्या मारुती डुकरे याच्या मारेकऱ्यांच्या विरोधात कठोर कारवाई व्हावी या मागणीसाठी सकल हिंदू समाजानं पुकारलेल्या बंदला झरीमध्ये मोठा प्रतिसाद मिळाला. दिवाळीमध्ये फटाके फोडण्यावरून जिंतूर तालुक्यातील पिंपरी रोहिला या गावात 21 ऑक्टोबर रोजी दोन गटात तुंबळ हाणामारीची घटना घडली होती. या घटनेतील जखमी मारुती डुकरे याचा 6 नोव्हेंबर रोजी उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. या घटनेच्या निषेधार्थ सकल हिंदू समाजाच्या वतीनं झरी बंदचं आवाहन करण्यात आलं होतं.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.